पानगाव सोसायटीच्या नवनिर्वाचित संचालकांचा दिलीपरावजी देशमुख यांच्या हस्ते सत्कार. नुकत्याच पार पडलेल्या पानगाव सेवा सहकारी सोसायटीच्या नवनिर्वाचित संचालकांचा सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी लातूर ग्रामीणचे माजी आमदार तथा लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन धीरज देशमुख यांच्याकडूनही अभिनंदन करण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित संचालक मुरलीधर डोने, शिवरुद्र हलकुडे, विवेक चव्हाण, सुग्रीव केंद्रे, कोंडिबा केंद्रे यांच्यासह रेणापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तथा रेणा सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक चंद्रचूड चव्हाण, माणिक सिरसाट, किरण चव्हाण, अभिजित चव्हाण, बाळासाहेब केंद्रे, ज्ञानेश्वर रामरुळे, गोविंद सिरसाट, कोंडिबा केंद्रे आदी नागरिक उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.